सगळ्यांना सँडविच खायचे असतात, पण ते तळलेले असतात, त्यामुळे बरेच जण खाण्याचे टाळतात. आज आपण सँडविचच करू, पण न तळलेले सँडविच करूया. हो हो, अगदी खरं सांगते मी, न तळलेले सँडविच. सगळ्यात अगोदर काय करायचे आपल्याला, एक गाजर घ्यायचे. मी यात गाजर घातले, सिमला मिरची घातली आणि टोमॅटो आणि कांदा घातला. तुम्ही तुमच्या आवडीच्या सगळ्या भाज्या यात घालू शकतात. खूप मस्त लागतं, एकदा नक्की ट्राय करा. सगळ्यात अगोदर मी गाजर टाकलं, त्यानंतर एक मोठी सिमला मिर्च घेतली, ती पण बारीक चिरून घेतली, तीसुद्धा टाकली. नंतर एक टोमॅटो घेतला, तो पण बारीक कट केला, तो टाकला. एक कांदा घेतला, कांदा अर्धाच घेतला कारण कांदा खूप मोठा होतो, त्यामुळे अर्धा घेतला मी. तुम्ही तुमच्या आवडीच्या सगळ्या भाज्या यात घालू शकता. मटरसुद्धा घालू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्हाला जर कोबी आवडत असेल तर कोबीसुद्धा घाला. मुलांना कोबी आवडत नाही म्हणून मी कोबी नाही घातला. त्यानंतर काय करा, ह्या सगळ्या भाज्या चॉपिंग बोर्डवर बारीक बारीक कट करून घ्या आणि तुमच्याकडे जर असं कटर असेल तर कटरमध्ये बारीक करा, किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यात अगदी 1-2 वेळा चालू बंद चालू बंद मिक्सर करून बारीक बारीक कट करू शकता. आपल्याला याची पेस्ट नाही करायची, फक्त बारीक कट करून घ्यायची. त्यामुळे असे मस्त तुम्ही कटरमध्ये बारीक कट करून घ्या सगळ्या भाज्या. त्यानंतर ब्रेड घ्यायचा. ब्रेडच्या साईडच्या ज्या कडा असतात त्या काढून घ्यायच्या. खूप वेळेला काय होतं ना की सकाळी सकाळी नाश्ता काय करायचा हा आपल्या पुढे खूप मोठा प्रश्न असतो. अशा वेळी हा एकदम सोपा आणि घरात सगळ्या वस्तू असतात, त्यामुळे हा नाश्ता एकदम इझी जातो करायला. त्यामुळे तुम्ही फक्त ब्रेड आणला तर बाकीचे साहित्य घरातच असते. त्यानंतर त्यात 2 चमचे बेसन, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, थोडे जिरे, ओरिगॅनो घालायचं. ओरिगॅनो मुलांना खूप आवडतं म्हणून मी प्रत्येक याच्यात ओरिगॅनो घालते. थोडे जिरे घालायचे, थोडा ओवा घ्यायचा, तो हातावर थोडा चोळायचा आणि तो सुद्धा घालायचा. आणि थंड पाण्यात हे आपलं बॅटर तयार करून घ्यायचं. थोडं घट्ट बॅटर करायचं, थोडी कोथिंबीरसुद्धा घाला. आपण भजे करतो किंवा बेसन करतो तसं बॅटर हे ठेवा, म्हणजे आपले सँडविच एकदम मस्त होतील. जास्त पातळ करू नका, कारण मग ब्रेडला हे बॅटर पण लागलं पाहिजे, त्यामुळे बॅटर थोडं घट्टच राहू द्या. साधारण असे तुमचे हे बॅटर झाले पाहिजे. त्यानंतर ब्रेड घ्यायचा, ब्रेडच्या साईडच्या कडा काढून घ्यायच्या. आवडत असतील तर राहू दिला तरी चालेल, पण ब्रेडच्या साईडच्या कडा ह्या खूप कडक होऊन जातात तव्यावर, म्हणून त्या पहिले तुम्ही काढून घ्या. त्यानंतर काय करा की हा जो कट केलेला ब्रेड आहे तो आपल्या बॅटरमध्ये बुडवून तव्यावर शॅलो फ्राय करा. डीप फ्राय केला तरी चालेल, पण खूप जण तळलेलं खायचं टाळतात म्हणून शॅलो फ्राय करा. आणि ह्या ज्या ब्रेडच्या कडा काढलेल्या या तुम्ही ब्रेड क्रम म्हणून सुद्धा वापरू शकता. थोडा कडक होऊ द्या आणि मिक्सरमधून काढा, त्याचा ब्रेड क्रम म्हणून सुद्धा उपयोग होऊ शकतो.
त्यानंतर शॅलो फ्राय केल्यानंतर तुम्ही हे सॉसबरोबर खाऊ शकता किंवा दह्याची चटणी, ग्रीन चटणी कशाबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतात. तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकतात आणि जे डाएट करतात त्यांनासुद्धा हे अगदी हेल्दी आहे. फक्त तुम्ही तव्यावर जेव्हा तेल टाकाल तर तेल न टाकता बटर किंवा तूप घाला. मी तूप घातले. अगदी 5 ते 10 मिनिटात होणारा नाश्ता आहे. फक्त तुम्ही ब्रेड आदल्या दिवशी आणून ठेवा. एकदम कमी वेळ लागतो हा नाश्ता करायला. घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल, नक्की करा. आणि जर हा नाश्ता तुम्ही केला आणि आवडला तर मला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. काय होतं ना, तुम्ही व्हिडिओ लाईक नाही केली, सबस्क्राईब नाही केले तर मी टाकलेला नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येणार नाही. त्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करायला आठवणीने लक्षात ठेवा. लवकर भेटू आपण अशाच नव्या छान छान सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन. फार आपल्याला हे कडक नाही करायचे, थोडे सॉफ्टच असू द्यायचे, कारण आपण इथे तूप किंवा बटर लावले, डायरेक्ट तेलात नाही तळत, त्यामुळे एकदम कडक नाही होणार, पण खूप छान लागतं. तर नक्की ट्राय करा आणि लवकर भेटू आपण अजून एक खूप मस्त रेसिपी घेऊन. त्यामुळे माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. बाय.